मला वाचवा. शंभर वर्ष वयाचा हा वटवृक्ष बदलापूरकरांना आर्जव करतो आहे. कारण आहे सिग्नल यंत्रणेसाठी कुळगाव बदलापूर नगर परिषदेने सदर वटवृक्षाला तोडण्याचा घाट घातला आहे. खरं तर या झाडाच्या चोहोबाजूने मोकळा रस्ता आहे आणि या झाडाला ओटा बांधून तिथे सिग्नल यंत्रणा उभारता येऊ शकते, परंतु अशा दृष्टीने विचारच केला जात नाही आहे. हे झाड ट्रॅफिक बूथसारखे मधोमध उभे आहे. आजूबाजूने व्यवस्थित गाड्या येऊ जाऊ शकतात, तरीही नगर परिषद याला तोडण्याचा अविचार का करते आहे? हे झाड तोडल्याने पर्यावरणाचं किती मोठं नुकसान होईल. हा वटवृक्ष बदलापूर शहरातला आद्यपुरुष आहे, आमचा पूर्वज आहे. याला वाचवणं हा आमचा बदलापूरकरांचा धर्म आहे. दिनांक आठ दहा आठ पंचवीस रोजी सकाळी अकरा ते पाच इथे स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत आहे सदर वटवृक्षाला वाचवण्यासाठी. माझी विनंती आहे बदलापूर शहरातल्या सर्व वासियांना की त्यांनी येऊन एक स्वाक्षरी करावी आणि आपला विरोध दर्शवावा, जेणेकरून नगर परिषदेमध्ये सदर निवेदन आपण सादर करू आणि आपल्या वटवृक्षाला वाचवू. धन्यवाद.